महानुभाव पंथाचे संस्थापक थोर समाजसुधारक आणि तत्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महानुभाव धर्मी यांच्या श्रद्धेनुसार त्यांच्या ईश्वराच्या पंचावतारांपैकी पाचवा अवतार मानले जातात. लीळा चरित्रामध्ये मराठीतील पहिल्या चरित्र ग्रंथामध्ये नायक म्हणून इतिहासामध्ये त्यांना महत्त्वाचं स्थान आहे. वैदिक परंपरेला नाकारून सर्वांना मोक्षाचा समान अधिकार देणारे चक्रधर स्वामी हे महाराष्ट्रातील पहिले ज्ञात समाजसुधारक असून मागील 2 वर्षांमध्ये Nashik आणि गुजरात कापरडा या ठिकाणी झालेल्या महानुभाव संमेलनात विविध ठराव करण्यात आले. त्यापैकी चक्रधर स्वामी यांची जयंती शासकीय स्तरावर साजरी करावी, शासकीय कार्यालयामध्ये चक्रधर स्वामींचा फोटो असावा याबाबत राज्य सरकारकडे मागणी करण्यात आली होती. याबाबत राज्य सरकारनं देखील शासकीय कार्यालयात जयंती चक्रधर स्वामींचा फोटो असावा अशी अधिसूचना काढली असून याची अंमलबजावणी होत नसल्यानं Nashik जिल्हा महानुभाव परिषदेच्या वतीनं जिल्हाधिकारी चिरज शर्मा यांना निवेदन देण्यात आलं आहे. चक्रधर स्वामी यांचा अवतार दिन शासकीय आणि निमशासकीय कार्यालयात शासन आदेशानुसार साजरा करण्यात यावा, सर्व कार्यालयांमध्ये चक्रधर स्वामींची प्रतिमा लावण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. अखिल भारतीय महानुभाव परिषद आणि Nashik जिल्हा महानुभाव परिषदेच्या वतीनं ही मागणी करण्यात आली असून याबाबत Nashik जिल्हा महानुभाव परिषदेचे अध्यक्ष कृष्णराव मराठे बाबा यांनी अधिक माहिती दिली.
मी महंत कृष्णराज मराठे महानुभाव, Nashik जिल्हा मानव परिषद अध्यक्ष. आम्ही आज स्वामी श्री चक्रधर जयंती हा शासनाने काढलेला GR व निवेदन जिल्हाधिकारी साहेब यांना देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होतो. त्याप्रमाणे माननीय श्री दिनकर अण्णाजी पाटील, माननीय श्री प्रकाश शेठजी ननावरे, माननीय श्री राजेंद्र भाऊ जायभावे व इतरही भक्तमंडळी व संत मंडळी, त्यामध्ये प्रामुख्याने मी स्वतः परमपूजनीय महंत श्री वालेराज बाबाजी पातुरकर, परमपूजनीय महंत श्री साईराज बाबाजी लोणारकर, परमपूजनीय महंत श्री प्रवीणदादाजी शेवलेकर, परमपूजनीय संतराजा मराठे व परमपूजनीय महंत श्री गोपीराजजी शास्त्री सुकेनेकर, परमपूजनीय महंत श्री बाळकृष्ण नाना सुकेनेकर, परमपूजनीय महंत श्री अर्जुन आप्पा सुकेनेकर आदी संत मंडळी निवेदन देण्यासाठी उपस्थित होते की शासनाने प्रत्येक जिल्हा कार्यालयामध्ये व शाळा कॉलेज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा GR अंमलात आणावा व स्वामी श्री चक्रधर जयंती साजरी करावी, हे निवेदन आम्ही आज रोजी जिल्हाधिकार्यालयामध्ये सुपूर्द केलेले आहे.
ते GRमध्ये काय काय उल्लेख आहे?
GRमध्ये उल्लेख आहे की शासनाने प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय, शाळा, जे शासकीय निमशासकीय हाफिस वगैरे सर्व ठिकाणी जयंती सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा फोटो व त्या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात यावी.
जयंती साजरी करण्यात यावी असा GR काढण्यात आला.
यावेळी अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे राष्ट्रीय संघटक माजी सभागृह नेते दिनकर पाटील, प्रकाश नन्नावरे, राजेंद्र साहेबावे, कृष्णराज मराठे बाबा, सायरज लोणारकर बाबा हे उपस्थित होते. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.